आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झाल्याची माहिती समोर येते. पुणे विमानतळावरून मुलगा बेपत्ता झाल्याची माहिती सुद्धा समोर येते. तानाजी सावंत हे पुणे विमानतळावर दाखल सुद्धा झालेत. तानाजी सावंतांच्या मुलाचं अपहरण झाल्याची तक्रार सुद्धा दाखल झाल्याची माहिती समोर येते. तर माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झाल्याची माहिती समोर येते. पुणे विमानतळावरून हे अपहरण झाल्याची माहिती समोर येते. दरम्यान या प्रकरणी आता तानाजी सावंतांच्या मुलाचं अपहरण झाल्याची तक्रार ही दाखल झाली आहे. तर या घडीची एक मोठी बातमी समोर येते. तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झाल्याची माहिती समोर येते. पुणे विमानतळावरून मुलगा बेपत्ता झाल्याचं समजतंय. या प्रकरणी आता तक्रार सुद्धा दाखल झाली आहे. तसंच तानाजी सावंत हे सुद्धा पुणे विमानतळावरती पोहोचलेले आहेत. या प्रकरणी आता पोलिसांचा सुद्धा पुढील तपास सुरू झाला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडले. रोहन, तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झाल्याची तक्रार सुद्धा दाखल झाली आहे आणि तानाजी सावंत हे सुद्धा पुणे विमानतळावर पोहोचलेत. अधिकची माहिती.
जगदीश, फक्त तोंडी माहिती जी आहे ती या प्रकारची तानाजी सावंतांच्या निकटवर्तीयांकडून सिंहगड पोलीस स्टेशनला दिल्याची माहिती सध्या मिळते.
हम्म
याबाबतची अधिकृत लेखी तक्रार नाही, परंतु तानाजी सावंत हे माजी मंत्री राहिलेले आहेत, शिवसेनेचे वरिष्ठ नेते आहेत, त्यामुळे या सगळ्याचा तपास जे आहे ते पोलीस करतायत. सध्या पोलिसांच्या काही टीम पुणे विमानतळावरती पोहोचलेल्या आहेत, परंतु याला नेमकं अपहरण म्हणता येईल का ते बेपत्ता झाले त्याबाबतची अधिकृत दुजोरा थोड्या वेळामध्ये दिला जाईल. निकटवर्तीयांकडून सांगितलं जातंय की ते कदाचित बाहेर देशामध्ये काही कामातून किंवा काही कौटुंबिक वादातून निघून गेल्याची देखील माहिती समजते. त्यामुळे याला अपहरण लगेच म्हणता येऊ शकत नाही. याबाबतचे अधिकृत स्पष्टीकरण किंवा अधिकृत दुजोरा जो आहे तो पोलिसांकडून किंवा निकटवर्तीयांकडून दिलेला नाहीये. परंतु तानाजी सावंत स्वतः जे आहेत ते आता पुणे विमानतळावरती पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून देखील या सगळ्याची जी आहे ती माहिती घेतली जाते. परंतु तानाजी सावंत जे आहेत ते माजी मंत्री राहिलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचा मुलगा बेपत्ता होतो, पुणे विमानतळावरती स्वतः तानाजी सावंत पोहोचतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये खळबळ जी आहे ती पुण्यामध्ये या सगळ्यामुळे माजलेली पाहायला मिळते. अगदी थोड्या वेळामध्ये अधिकृत दुजोरा जो आहे तो डीसीपीकडून दिला जाईल, परंतु जी माहिती प्राथमिकदृष्ट्या मिळते त्याच्या अनुषंगाने तानाजी सावंत यांचा मुलगा जो आहे तो बेपत्ता झालेला आहे आणि त्याचा शोध जे आहेत ते पुणे पोलीस घेत आहेत. नरेच्या इथे एक ऑफिस आहे, त्यातून तानाजी सावंत यांचा मुलगा एका गाडीतून बसून जो आहे तो पुणे विमानतळाकडे गेला. त्यामुळे आता नेमकं अपहरण करून त्याला त्या गाडीतून घेऊन जाण्यात आलं की स्वतःहून तो गेला, कोणालाही न सांगता तो गेला, की कौटुंबिक वादातून हे सगळं काही घडलं आहे का, की खरंच काही राजकीय पार्श्वभूमी किंवा व्यावसायिक लागेबांधीतून त्याचं अपहरण झालेलं आहे, हे सगळे प्रश्न जे आहेत त्याच्याही अधिकृत उत्तरं जी आहेत ती काही काळामध्ये पोलिसांकडून किंवा स्वतः तानाजी सावंत असतील किंवा त्यांचे निकटवर्ती असतील त्यांच्याकडून मिळेल.
हम्म जी
परंतु सध्याच्या घडीला तो केवळ बेपत्ता असल्याची माहिती मिळते आणि त्याला शोधण्यासाठी पोलिसांची सगळी यंत्रणा जी आहे ती कामाला लागलेली आहे. सीसीटीव्हीचा शोध घेतला जातोय. पुणे एअरपोर्टवर देखील काही पथकं पोहोचलेली आहेत. पुणे एअरपोर्टवर देखील तानाजी सावंत पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून या सगळ्याची माहिती घेतली जाते. नेमकं कोणत्या प्लेननी तो प्रवास करणार होता, त्या प्लेननी उड्डाण केलेली आहे का, ही सगळ्याची माहिती जी आहे ती सध्या घेतली जाते.
जी मात्र रोहन, माजी मंत्री तानाजी सावंत आहेत, त्यांचा हा मुलगा आहे.
त्यामुळे तानाजी सावंत यांच्या
बातमी सुद्धा माध्यमांमध्ये आलेली आहे. बातमी आल्यानंतर सुद्धा माध्यमांमध्ये ही बातमी आल्यानंतर सुद्धा पोलिसांनी या संदर्भात काही अधिकृत सांगितलेली माहिती आहे का, किंवा तानाजी सावंत यांच्या कुटुंबाकडून या संदर्भात काही अधिकृत माहिती समोर आली आहे?
आपण ही सगळी माहिती मिळाल्यापासून पुण्याचे झोन दोनचे उपायुक्तांशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ते स्वतः या सगळ्या प्रकरणामध्ये सडकून तपास जो आहे तो सगळ्या भागांमध्ये करतायत. त्यांनी यंत्रणा लावलेली आहे, त्यामुळे अधिकृत स्पष्टीकरण किंवा अधिकृत माहिती दिलेली नाहीये. त्यामुळे पोलिसी सूत्रांकडून ज्या काही माहिती मिळत आहेत त्या आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. अधिकृत याबाबतचा दुजोरा कुठल्याच पोलीस यंत्रणेने जे आहे ते अजून दिलेलं नाहीये.
ठीक आहे,
त्यांच्या दृष्टीने हा तपास जो आहे तो सगळा या घटनेचा केला जातोय, परंतु तानाजी सावंत हे राजकीय व्यक्तिमत्व मोठं आहे आणि त्यांचा मुलगा अपहरण करून घेऊन जातो ह्या गोष्टीची जी आहे ती मोठी काळजी जी आहे ती घेतली जाते. त्यामुळे पोलिसांकडून या सगळ्याचा तपास केला जातोय.
ठीक आहे
नेमका तो अपहरण झालेला आहे की तो बेपत्ता झालेला आहे याचा तपास जो आहे तो सध्या पुणे पोलीस करताना पाहायला मिळत आहे.
जी रोहन, तुम्ही या बातमीवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.